नमस्कार. अ, इथे नांदेड सिटी पुण्यामध्ये दोन दिवस सोळा आणि सतरा वुमन्स डे निमित्त छान उत्सवाचं आयोजन केलं होतं आणि अ, त्या दोन्ही दिवसाचं अँकरिंग सगळं माझ्याकडे होतं. आज नुकताच कार्यक्रम संपला आहे. ही पियू आहे आणि अ, ती बिग फॅन ऑफ मी. तिला खूप आवडलं आहे, तर तिला काहीतरी सांगायचं आहे, बोलायचं आहे, तर ऐकूया काय म्हणते ती. बोल पियू.
अ, मला ह्यांच्यासारखंच मोठेपणी व्हायचं आहे. पिक्चरमध्ये ॲक्टिंग करायची आहे. हे खूप छान ॲक्टिंग करतात. परत अँकरिंग पण खूप छान करतात. अ, सगळे बोलत आहेत की हे खूप छान करतात आणि ह्यांच्याबद्दल काय नाही बोलू आता मी.
<laughs> So nice of you, so nice of you, thank you so much बेटा.
या.
हे जे इनोसंट असे अ, जे फीडबॅक येतात ना, ते मला खूप अ, खूप छान वाटतं. आणि आपण काम करत असताना इतके छोटी छोटी मुलं, बऱ्याच मुली पण आल्या होत्या, हो, तुमच्याबरोबर फोटो काढायचे, तुमच्यासारखं आम्हाला काहीतरी बनायचं आहे असं म्हणतात. त्यावेळेस वाटतं की आपण जे काम करतोय ते खरंच छान करतोय आहे आणि लोकांना आनंद देतोय. Thank you.